महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पेणमध्ये. बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता पेण नगरपालिकेच्या मैदानावर होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा पेणमध्ये येत असून या अगोदर दोन हजार सोळाच्या पेण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ पेणमध्ये आले होते. त्यावेळी पेण नगरपालिकेवर निर्विवाद वर्चस्व मिळविला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसला युतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ पेणमध्ये आले होते आणि आज महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेत आहेत. सदर सभेच्या तयारीसाठी पेण तालुका भाजप, राष्ट्रवादी व मित्र पक्ष मेहनत घेत आहे. सदर सभेला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, पेणचे आमदार रविशेठ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, दापोलीचे आमदार योगेश कदम, महाडचे आमदार भरत गोगावले, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे आदी उपस्थित राहणार आहेत. आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता पेण नगरपालिकेच्या मैदानावर होणाऱ्या या सभेला पेणकर व रायगडकर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सदर सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलणार याची उत्सुकता पेणकरांना असणार आहे.